तर मी इथं करते हे गव्हाचे लाडू लाडू अगदी सोप्या पद्धतीने नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे लाडू पाहणार आहोत. अगदी साधे सोपे पटकन होतील असे. बरं, गव्हाच्या पिठाचे लाडू हे ड्रायफ्रूट लाडू सारखेच असतात, पण इथं आपण खूप साऱ्या ड्रायफ्रूटचा यूज केला नाहीये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणासहित तुम्हाला मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण गव्हाचे पिठाचे लाडू बनवतोय, त्याच्यासाठी मी इथे कढई घेतली आणि एक वाटी इथं गव्हाचं पीठ घेतले. प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला साखरसुद्धा याच प्रमाणाने टाकायचे, त्याच्यामुळे एक वाटी पीठ घेतले. काही टाकलं नाही, आधी कोरडंच व्यवस्थित भाजून घ्यायचे, काही न ॲड करता. चला तर मग भाजून घेऊया. कोरडंच भाजायचंय, पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत भाजत राहायचंय, पण मध्ये काहीतरी ॲड पण करायचंय. तर आधी आपण कोरडंच भाजून घेऊया थोडंसं, एक दोन मिनटं. मी गव्हाचं पीठ ला भाजून घेते व्यवस्थित. आता जसं जसं भाजत जातं ना तसं तसं तुमचं चमच्याने हलवताना तुम्हाला जाणवतं हलकं हलकं. सुरुवातीला मात्र चमचा जड लागतो हाताला, एवढं लक्षात ठेवा. तर हे आता व्यवस्थित भाजायचे एकदम बारीक गॅसवर. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर कच्चं राहिल्यासारखं लागेल ते. त्याच्यामुळं व्यवस्थित बारीक गॅसवर करायचं. खूप मोठा गॅस केला तर ते करपतं आणि भाजतसुद्धा नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं बारीक गॅसवर करायचंय. तर या पद्धतीने इथं गहू गव्हाचं पीठ एक दोन मिनटं भाजून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, थोडं थोडं तूप, एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं. आता मी सुरुवातीला फक्त दोन चमचे तूप टाकते आणि थोडं थोडं, खूप जास्त एकदम नाही ॲड करायचं, लक्षात ठेवा. तर इथं मी फक्त दोन चमचे तूप आधी ॲड केलेत. तर हे दोन चमच्यामध्येच आधी भाजून घ्यायचे. गरज वाटेल तर आपण आणखी करणार आहोत, आधी नाही करायचं. तर या पद्धतीने आणि हे परत असं हलवून घ्यायचं, कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित होतं ते. मी दोन चमचे तूप टाकल्यानंतरून व्यवस्थित एक पाच मिनटं परतले, त्याच्या आधी नाही. त्याच्यानंतर मी आणखी तूप लाग टाकतीये, ॲड करतीये, कारण गरजेचे म्हणून. आणि करताना सुद्धा मी कमीच करतीये, फक्त एक एक चमचा आणि वरती थोडंसं केलंय. आता मी परत हलवणार आहे कंटिन्युअसली आणि भाजून घेणार आहे. तूप एकदम ॲड नाही करायचं, लक्षात ठेवा. अति झालं तर काहीच करता येत नाही. तर या पद्धतीने आणि हे परत भाजून घ्यायचे तुम्हाला कंटिन्युअसली हलवत. आतापर्यंत मी टोटल चार चमचे तूप टाकले आणि आणखी सुद्धा तूप टाकायची गरज पडते, तर आपण आणखी तूप ॲड करणार आहोत. शेवटी मी तुम्हाला व्यवस्थित भाजत आलं की टोटल मला किती चमचे तूप लागलं हे सांगणार आहे. आता तर इथे आता हे माझं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजत आलंय. तर पहा कसं दिसते. अगदी तुमचे बेसनाचे लाडू असतात ना, बेसनाचे लाडू जेव्हा तुम्ही तूप टाकून बेसन भाजता त्या पद्धतीनेच हे करायचे. आता आपल्याला ह्याच्यात थोडेसे ड्रायफ्रुट्स पण ॲड करायचे आहेत. चला तर मग करून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड करून घेते. तर माझ्याकडे इथं काजू आणि बदामचे काप आहेत, ते मी याच्यात ॲड करून घेते. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आवडतात ते ड्रायफ्रुट्स, त्याच्यानंतर खोबरं सुद्धा ॲड करू शकता. मी खोबरं सुद्धा ॲड करणार आहे. खोबऱ्याचा एक फायदा असतो, इवन तुम्ही खाली घेतल्यावर सुद्धा आपण जेव्हा साखर मिक्स करतो तेव्हा सुद्धा खोबरं ॲड करू शकता. जर मॉइश्चर खूप जास्त असेल गव्हाच्या पिठामध्ये तर इथं मी हे मिक्स करून घेते आणि थोडंसं मी ह्याच्यात खोबरं पण ॲड करणार आहे, अगदी थोडंसं, एक दोन चमचे, जास्त नाही. खिसलेलं खोबरं ॲड करणार आहे. तर हे आधी दोन मिनटं असं मी ड्रायफ्रुट्स परतून घेते आणि मग थोडंसं एक ते दोन चमचे आपण खोबरं ॲड करणार आहे याच्यात. माझ्याकडे एक चमचाभर खोबरं आहे आणि मी ते ॲड करते. खोबरं टाकल्यावर खोबऱ्याने काय होतं, एक्सेस मॉइश्चर असतं ते सक केलं जातं, जेणेकरून जर खूप असं लाडू बनवण्यासाठी तुम्हाला त्रास होत असेल तर ते ती प्रोसेस इथं स्टॉप होते, म्हणजे खूप मऊसूत होत नाही, लाडू बांधता येतात, वळता येतात लाडू. तर या पद्धतीने आता हे एक दोन मिनिटं मी असंच परतून घेणार आहे. तर हे आता बघा व्यवस्थित एकजीव झालंय तुमचं गव्हाचं पीठ. हे एक वाटी पीठ आहे, ह्याच्यात जास्त चार ते पाच लाडू बनतात व्यवस्थित, मोठे मीडियम साईजचे, जास्तीत जास्त सहा बनतील. आता हे मी साईडला काढून घेणार आहे. चला तर मग साईडला काढून घेऊया. साईडला काढून घेतले. आता हे थंड होऊ द्यायचं, सगळ्यात महत्त्वाचं. गरम असताना काहीच करायचं नाही, हाताला भाजेल, शिवाय दुसरे उद्योग वाढतील, त्याच्यामुळं हे गरम असताना काहीच करायचं नाही, थंड होऊ द्यायचं थोडंसं. हात लावण्याजोगं झाल्यावर मग पुढची प्रोसेस करणार आहोत आपण. चला तर मग थंड होऊ देऊया. आता हे बरंचसं थंड झालंय आणि हात लावण्याजोगं आहे. मग ह्याच्यात मी पिट्टी साखर वा-, ॲड करते. एक पीठ एक वाटी पिठासाठी पिट्टी साखर, इथं मी आपले जी रेग्युलर साखर आहे ती वाटून घेतली आहे, ती अर्धी वाटी घालायची, मोठी साखर नाही जी आपण चहाला वापरतो. आता अर्धी त्या वाटी इनफ होते, बरोबर होते, खूप पातळसुद्धा पीठ होत नाही तुमचं आणि व्यवस्थित मिक्ससुद्धा होते. आणि हे तुम्हाला असंच मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे साखर मेल्ट होण्यापुरतं गरम आहे तरीसुद्धा भाजत असतं. हे बरंचसं आपण थंड केलं असलं तरी इन केस साखर टाकल्यानंतरून खूप पातळ झालं तर खोबऱ्याचा किस आहे तुम्हाला ॲड करायचा आहे, लक्षात ठेवा.
की इन केस साखर टाकल्यावर खूप पातळ झालं, लाडूच बसत नाहीये, तर खोबऱ्याचा किस ॲड करायचा, त्याने लाडू बसतात व्यवस्थित. ते एक्स्ट्रा मॉइश्चर ला खोबरं शोषून घेतो. खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट, आता जे आपण यूज केलं तर ते डेसिकेटेड कोकोनट हो कोकोनटच होतं. आता इथं मी सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. हे पहा या पद्धतीने अगदी व्यवस्थित हाताने मळता येते, एकजीव करता येते या पद्धतीने. आता ह्याचे आपल्याला लाडू वळायचेत. बेसन पिठाचे जसे लाडू वळतो तसंच, आणि हे तसंच होतं, हाताला तसंच लागतं, पण टेस्टला मात्र वेगळं आहे, खूप फरक आहे दोन्हीमध्ये. हेल्दी पण खूप आहेत. तर या पद्धतीने तर लाडू बांधून घ्यायचे, वळून घ्यायचे आधी. या पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचे सगळे. चला तर मग मी वळून घेते. एकदम झटपट असे आपले हे गव्हाचे लाडू तयार आहेत, अगदी झटपट होतात. बरं, आपण कोणतेच एक्स्ट्रा ड्रायफ्रुट्स वगैरे यूज केले नाही, अगदी कमी साहित्यात कमी प्रमाणात खूप छान असे लाडू तयार होतात. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा सुरेख झाले, नक्की ट्राय करा.